कारमधून गुटख्याची वाहतूक, गुटख्यासह सात लाखांचा मुद्देमाल जप्त. अंबड जालना रोडवर एक कार वेगानं जात असताना पोलिसांनी या कारचा पाठलाग करून चालकाला गाडी थांबवण्यास सांगितलं. यावेळी चालकानं उडवाउडवीची उत्तर दिली. याच दरम्यान पोलिसांनी चालकाकडे कारमधून कशाची वाहतूक होत आहे याबाबत माहिती विचारली असता त्यानं सांगण्यास टाळाटाळ केली. यावेळी पोलिसांनी कारची झाडाझडती घेतली असता कारमधून गुटख्याची वाहतूक होत असल्याचं निदर्शनास आलं. दरम्यान पोलिसांनी कार चालकाला ताब्यात घेतला असून कारमधील gutka जप्त केलाय. जप्त केलेल्या गुटख्याची किंमत दीड लाख रुपये असून कार देखील पोलिसांनी ताब्यात घेतली. पोलीस या प्रकरणी अधिक चौकशी करत आहेत.
जालना ते अंबड जाणाऱ्या रोडवर गुप्त बातमीदारामार्फत बातमी बातमी मिळाली होती की बॅन असलेला gutka हा जालन्यातून अंबडकडे जात आहे. त्यानुसार सदर कारवाई ही पोलीस अंमलदार धस आणि माळी यांनी केलेली आहे. तसंच त्यासोबत ए पी पाटील साहेब व पोलिसांची टीम हजर होती. सदरचा gutka हा एक लाख बत्तीस हजाराचा वेगवेगळ्या कंपनीचा असून त्यासोबत एक स्विफ्ट डिझायर गाडी जप्त केलेली आहे. अधिक तपास करत आहोत.
Loknayak news.